बँकेने सील केलेल्या घरावर न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करून ताबा घेण्याचा प्रकार शामरावनगरमध्ये उघडकीस आला. या प्रकरणी प्रकाश बसप्पा मदारी वय अठ्ठेचाळीस आणि एक अनोळखी महिला यांच्यावर सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी यांनी I C I C I home finance cooperative limited Sangli बँकेकडून गणेश बंगलो, महसूल कॉलनी, शामरावनगर, प्लॉट नंबर सतरा, सांगली येथील घरासाठी कर्ज काढले होते. मात्र ते फेडू शकले नसल्यानं फिर्यादी विनायक विलास कोलप वय सदोतीस, राहणार कोलप गल्ली, अंकली यांनी न्यायालयाच्या परवानगीनं रीतसर ताबा घेऊन घर सील केले आहे. दहा मे रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास संशयित आरोपींनी न्यायालयाकडून रीतसर ताबा घेऊन केलेले सील बेकायदेशीरपणे तोडून गार्ड ड्युटी करीत असताना गार्डला शिवीगाळ करून दमदाटी केली आणि बँकेनं घराला लावलेले कुलूप तोडून घरामध्ये संशयित आरोपी प्रकाश मदारी आणि एक अनोळखी महिला यांनी बेकायदेशीरपणे प्रवेश केला. म्हणून फिर्यादींनी प्रकाश मदारी आणि एक अनोळखी महिला यांच्याविरुद्ध सांगली शहर पोलिसात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला.